आरोपींना फाशी झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे.
भाऊ, उत्तर प्रदेशचा असेल तर उत्तर प्रदेशचा उल्लेख करा ना.
हाथरसमध्ये झालेला मनीषाला न्याय मिळालाच पाहिजे. योगी सरकारचा, योगी सरकारचा.
मधील हाथरस या जिल्ह्यामध्ये जे काय मनीषा वाल्मिकी या 19 वर्षीय विद्यार्थिनीवर जो काही बलात्कार झालेला आहे, त्या बलात्काराच्या विरोधामध्ये बहुजन समाज पार्टी धुळे जिल्ह्याच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येत आहेत आज. आणि आजचा दिवस हा काळा दिवस म्हणून बहुजन समाज पार्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाळत आहे की मनीषाला ज्या लोकांनी बलात्कार केला यांना अटक होऊन तात्काळ त्यांना स्पीड कोर्टामध्ये त्यांच्यावर गुन्हा चालवून त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे, असं पद्धतीचं निवेदन आम्ही या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना देत आहोत. त्याचबरोबर जे काय पोलीस अधिकाऱ्यांनी रात्रीच्या अंधारामध्ये त्या तरुणीचा मृतदेह हा जाळला, त्यांच्यावर देखील कठोर कारवाई व्हावी आणि निपक्षपणे कारवाई तपास करून दोषींवर कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर ज्या पीडित परिवार आहे, त्या पीडित परिवाराला त्या ठिकाणी प्रशासनाने पाहिजे तशी मदत त्या ठिकाणी केली पाहिजे. आणि जे लोक त्यांना धमकवत आहेत, जे काही त्या ठिकाणी जातीवादी आणि जे काही सरंजामशाहीचे लोक आहेत, त्या लोकांना देखील प्रशासनाने वचक त्यांच्यावर असला पाहिजे प्रशासनाचा, कारण ते त्या गावामध्ये जाऊन त्या पीडित मुलीच्या परिवाराला धमकवत आहेत आणि त्या लोकांवर देखील तिथल्या प्रशासनाने कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील आम्ही बहुजन समाज पार्टी धुळे जिल्ह्याच्या वतीने आम्ही करत आहोत. त्याचबरोबर.